त्यांनी त्या त्या आपत्तीमध्ये जी मदत केली असेल त्याच्या कितीतरी पटीने मदत 19, 21 या सांगली, कोल्हापूर, सातारा दुष्काळ पुराच्या वेळेला सरकारने केली, आताही करणार. पहिलं पंचनामे पूर्ण होऊन 2,500 कोटी घोषित झालेले आहेत. माननीय देवेंद्रजींनी हे डिक्लेअर केलेलं आहे की कुठलेही पंचनामे वगैरे टेक्निकलिटी पडू नका. टेक्निकलिटीमध्ये जर बैल वाहून गेला तर कसला पंचनामा करता, घर बुडालं कसला पंचनामा करता, असं देवेंद्रजींनी आदेश दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे अक्षरशः जीवाचं रान करून सगळेजण फिरतायत. तिन्ही पक्षांनी आपापल्या आमदार खासदारांना आवाहन केलं आहे आणि स्वाभाविकपणे नेत्याची इच्छा इतर आज्ञा त्याप्रमाणे सगळ्यांनी मान्य केलं आहे की आमचे आमचे एक महिन्याचे पगार आम्ही देतो. आता स्टेजवरून घोषित करायचं होतं पण राहिलं, मी आता तुमच्या माध्यमातून घोषित करतो की भारतीय जनता पार्टीच्या सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी किमान काहीतरी ह्या जवळच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पूरग्रस्त नागरिकांना, पूरग्रस्त बांधवांना, पूरग्रस्त भगिनींना मदत केली पाहिजे. त्याप्रमाणे माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडेंनी 10 लाख रुपयाचा चेक मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दिला आणि मोठ्या प्रमाणावर ते आता चारा पाठवत आहेत, ज्याच्यासाठी त्यांनी आजच 10 लाख रुपये कलेक्ट केले. सम्राट महाडिकने ठरवलं आहे की जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन करायचं आणि जवळचा जिल्हा आपण सोलापूर पकडू, म्हणजे ट्रान्सपोर्टेशनला बरं पडेल आणि तिथे लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण देऊ. सोलापूरमध्ये माझा नाही पण माझ्या प्रेरणेतून एक ट्रस्ट चालतो आई नावाचा, त्यातून मोठ्या प्रमाणावर लोकांना जे विस्थापित होऊन आलेत त्यांना जेवण देण्याचं काम सुरू आहे.
दादा, अंजली दमानियांकडून नितीन गडकरी यांच्यावर आरोप करण्यात येत आहेत, पण या आरोपावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलंय की भाजप पक्षातल्याच काही लोकांच्याकडून सुपारी देण्यात आलेली आहे, कारण की काही लोकांना पंतप्रधान
पंतप्रधान होण्याची स्वप्न पडत आहे.
अंजली दमानियांनी काय आरोप केला, आज अख्खा इतके कार्यक्रम चालले आहेत आहे का?
टोल नाक्याचे जे पैसे आहेत ते पैसे त्यांच्या मुलांच्या खात्यात जमा होतात.
ठीक आहे, त्याची चौकशी असं आहे की आपल्या लोकशाहीची ब्युटी म्हणजे सुंदरता असं आहे की कोणी उठायचं आणि कोणावर काही बोलायचं, त्याला पुरावे नाही आणि ठुरावे नाही. तर ते राहुल गांधी फिरतायत मतचोरी मतचोरी, कुठला एक पुरावा नाही, काही नाही. तसं अंजली दमानिया यांनी काय म्हटलं आहे, त्यांनी पुरावे सादर करावेत. आपल्या देशामध्ये इंदिरा गांधींना सुद्धा सुप्रीम कोर्ट, अलाहाबाद कोर्टाने शासन केलं होतं. इतकी आपली न्यायव्यवस्था स्ट्रॉंग आहे, इतकी आपली लोकशाही स्ट्रॉंग आहे. त्यामुळे ज्याच्या ज्याच्याकडे पुरावे आहेत त्यांनी द्यावेत. रोज उठून नवनवीन आरोप करून मीडियामध्ये कोणाला तरी बदनाम करणं बरोबर नाही. असतील पुरावे द्यावे.
नाही, पण हर्षवर्धन सपकाळ म्हणतात की भाजप पक्षातल्याच काही लोकांनी सुपारी दिली आहे.
हर्षवर्धन सपकाळ म्हणजे पडलेले आमदार, त्यांना पार्टीने एक आमदार तरी करावं, खासदार तरी करावं. ज्यांना आमदारकी निवडून येता आली नाही ते त्यांचे झाले राज्याचे अध्यक्ष. ते रोज उठून काहीतरी असं फंटास्टिक बोलतायत, कारण त्यांना संजय राऊतांमुळे नॅक कळली की काहीतरी विचित्र बोललं की तुम्ही सगळेजण दिवसभर कॅरी करा.
नाही, अजितदादांनी
gopichandpadalkarच्या वक्तव्यावर परवा राष्ट्रवादीने मोर्चा काढलेला होता. आपण सुद्धा इशारा मोर्चा करणार आहात काय?
नाही, आम्ही मोर्चा विचार काही करणार नाही.
पाऊस पाणी आहे, शेतकरी अडचणीत आहे. आम्ही एक आमच्या भावना व्यक्त करणारी इशारा सभा करणार आहोत. या सभेनंतर आम्ही जातीयता, जातीयवाद आणि विकृत मनस्थिती याचा रावण जाळणार आणि सगळे राज्यातले नेते येणार आहेत. सगळेजण आपल्या देवेंद्रजींबद्दल ज्या भावना व्यक्त करणार आहेत की या देवेंद्रजींनी राज्याचं भलं केलं आहे, तुम्ही त्यांच्या पोटावर बोलता, मग आम्ही पवार साहेबांच्यावर बोलायचं का? आम्ही नाही बोलणार, आम्हाला हे शिकवलं नाही. पण त्यांनाच एकट्याला पोट आहे आणि त्याला टरबूज आहे म्हणायचं, तुमच्यापैकी कोणाला पोट नाही आहे का? त्यांच्या बायकोवर काय बोलता, त्यांच्या आईवर काय बोलता, त्यांच्या मुलीवर काय बोलता, मोदीजींच्या आईवर काय बोलता. त्यामुळे गोपीचंद पडळकरांची चूक एवढीच झाली, त्यांनी राजाराम बापूंच्या पुतळ्याला नमस्कार करून जयंत पाटलांना शिव्या घालायला पाहिजे. राजाराम बापूंना शिव्या घालता कामा नये, आई वडिलांना बोलता कामा नये, पण जयंतराव बोलण्यासारखं खूप आहे. बोलणार होता मी. ते मंत्री असताना, अर्थमंत्री असताना ऑनलाईन लॉटरीचा घोटाळा, ते आमचे देवेंद्रजी लय क्षमाशील आहेत. आम्ही मागणी करणार आहोत की ते खणून काढा प्रकरण. एक शिरा ताण ताणून बोलत होता, 14 ते 19 एका बिल्डरने आत्महत्या केली, त्याच्या डायरीत त्याचं नाव होतं, अटक झाली असती. रोज चकरा मारायची देवेंद्रजींकडे. मी म्हणणार काढा ती डायरी बाबा. एक आणखीन शिरा ताणून बोलत होते, त्यांचा वाशीच्या मार्केटचा भ्रष्टाचार काढा ना बाबा, असं काय करता तुम्ही? वा, तुम्ही कसंही वागायचं आणि आम्ही मात्र सहन करायचं.
चंद्रदादा,
यापुढे आम्ही सहन करणार नाही.
एक प्रकारे
महापुराच्या भेटीच्या दरम्यान अजितदादा लोकांना म्हणाले की आम्ही काय गोट्या खेळायला आलो नाही, लाडक्या बहिणींच्यासाठी 45,000 कोटी आम्ही दिलेले आहेत आणि निधीच्या संदर्भात असं उद्धट बोलणं योग्य आहे का? त्याचबरोबर गिरीश महाजन सुद्धा असे म्हणाले, मी काय येताना पैसे घेऊन आलो नाही. संजय राऊत म्हणतात जाहिराती करून लोकांना हे करण्याची वेळ आहे काय?
अरे संजय राऊतने आयुष्यात कधी कॉर्पोरेशनची निवडणूक लढली नाही. काय संजय राऊत संजय राऊत करत बसलेले आहेत. सरकार चालवा मग कळेल. 2 वर्ष सरकार चालवताना फॅफ्या झाली तुमची. कोविडने तुम्हाला साथ दिली म्हणून घरी बसून तुम्हाला राज्य चालवता.
जिल्हा बँकेच्या चौकशीसाठी उपोषणाला बसायची,
काय सांगता राऊत राऊत राऊत. त्यामुळे कोणी उद्धटपणे बोलूच नाही, आपली संस्कृती नाही. विशेषतः शेतकरी त्रासला आहे, त्यामुळे त्याला प्रेमाने समजावलं पाहिजे, करूया बाबा काय ते करूया. पण आता ते काय मूडमध्ये होते, का बोलले मला काय माहित नाही.
जिल्हा बँकेच्या चौकशीसाठी उपोषणाला बसायची वेळ तुमच्यावर येत असेल तर त्यांना कुणाचं सरकारमधलं संरक्षण आहे का? काय गोष्ट घडली?
मी उपोषणाला बसण्या, मी इशारा दिला कीच होतो, काही काळजी करू नका, उपोषणाला बसावं लागणार नाही. पण मी म्हटलं की वेळ पडली तर उपोषणाला बसेल.
ओके.
मी डायरेक्ट सभेचे सगळे.